पाथर्डी तालुक्यामधील पाडळी शिवारामध्ये तिसगाव येथील तरुणास अज्ञात चार इसमांनी मोटरसायकल आडवी लावत मारहाण करून लुटल्याची घटना घडली आहे. तिसगाव येथील तरुण अविनाश शिंदे हे आपलं काम आटपून अमरापूर तालुका शेवगाव येथून तिसगावकडे येत असताना अज्ञात चार इसमांनी मोटरसायकल आडवी लावत रात्री सव्वा अकराच्या सुमारास दुचाकीवर असलेल्या शिंदे यांना मारहाण करत त्यांच्याकडील पाच हजार दोनशे रुपये, इलेक्ट्रॉनिक काटा आणि कागदपत्रे असा ऐवज चोरून नेला आहे. पाडळी शिवारामधील पेट्रोल पंपाजवळ शिंदे यांच्या मोटरसायकलला दोन जणांनी अगोदर मोटरसायकल आडवी लावत मारहाण केली आणि पाठीमागून आलेल्या दोन जणांनी मोबाईल आणि मोटरसायकल हिसकावून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु शिंदे यांनी प्रतिकार केला असता चोरट्यांनी त्यांच्या हातावर धारदार वस्तूने मारहाण करत मिळालेला ऐवज घेऊन चोरटे पसार झाले आहेत. तर या प्रकरणी पाथर्डी पोलिसात अविनाश प्रभाकर शिंदे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं नाव अविनाश प्रभाकर शिंदे. अ, क कामानिमित्त मी अमरापूर या ठिकाणी छत्रपती पोल्ट्री फार्मला अ, कोंबड्या भरण्यानिमित्त गेलतो. अ, रात्री साधारणतः एक अ, अकराचा टायमिंग असताना अ, पाडळीच्या पुढं एक्झॅक्ट पेट्रोल पंपाच्या समोर मला अ, अज्ञात माणसांनी आडू अडवून माझ्याकडे प्राणघातक हल्ला केला. अ, त्याच्यामधनं त्यांनी चाकूचे वार असतील किंवा मग हाणामारी केली. त्यांच्यातनं माझ्या जकडपकड झाल्यामुळं अ, थोडं मा मला इजा झाली आणि त्याच्यानं माझे मोबाईल त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला, पण मोबाईल मी दिला नाही. माझ्या कंपनीचा काटा होता वजनाचा, डी सी बुक होतं. त्याच्यानंतर त्यात माझं एस बी आयचं क्रेडिट कार्ड होतं आणि गाडी पण नेण्याचा प्रयत्न केला, पण गाडीची मी चावी फेकून दिली होती, त्यामुळे गाडी काही त्यांनी नेली नाही. नाही का असं अ, झटापट करताना त्यांनी माझ्या हातावर वार केले, छातीवर पण वार येतं आणि मागं पाठीला पण वार आहेत आणि त्यामध्ये माझी एक पाच हजार दोनशे रुपयाची रक्कम पण त्यांनी अ, घेऊन गेलेले ते नाही का. अ, अक अकरा ते अकरा दहा ह्या दरम्यान रात्री झालेला आहे तो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.